डुकरीन कुत्रीन माकडीन काय काय शब्दानं बोलावं तेव्हा तुझ्या काळजाला लागल ग माय. कोणत्या गिरणीचा आटा खाते ग माय? एवढं कशी काय तू निर्लज्ज? म्हणूनच सदा सुखी आहे बघ तू, म्हणूनच सदा सुखी. तुझ्यासारखी निर्लज्ज बाईच मी अजून बघाय नाही. आणि काय रे थेरडा म्हातारडा मिडल छप्पर छपरी छपरी एकदमचा छपरी बेवडा आहेस का रे तू? दारूच्या नशेत असतोयस की काय? तुला कोणत्या व्हिडिओत घाण दिसलं बाबा? होय र सलमान खान तुझ्या पॅन्टीत घातला घाण भरपूर असा. तुला कोणत्या व्हिडिओत घाण दिसले रे बाबा? कोणत्या शब्दा को, कोणत्या व्हिडिओत काही शब्द वाईट ऐकाय भेटले की काही कंटेंट तुला फालतू भेटलं, जसं की तुझ्या त्या हिरोईनचं तसं काही पाहायला भेटलं का? महाराणी नालायको की महाराणी आणि त्याचा तू सेवक, एकदम छपरी नासका कांदा. तुझ्यासारखे वाईटीवर थोडेफार लोक राहिले, एका नासक्या कांदामुळं सगळं कांदा नासतात बघ, तसं तुझ्यामुळं बाबा चांगले माणसं पण नासून जातील. तुम्ही करा किती पण कमेंट करा, मी कमेंट रिमूव्ह करा इकडं एकदम रेडीच आहे. आणि तुम्हाला तिथं कमेंट रिमूव्ह, अरे पण त्या कमेंटचं तुमच्या जाऊ द्या स्क्रीनशॉटच काढून टाकणार एका दिवशी, आणि मग बघा माझं ते तोंड किती शिव्या देईल ते. बेवडा कुठला. समजदार को इशारा काफी है, समजलंच असेल कोणाला म्हणतोय ते. दलिंदर बिंडोक, ए सडक्या तोंडाचे, तुझ्या चमच्यांना सांभाळून ठेव. असं घाले ना एक बुक्का, बेशरम कुठली नॉनसेन्स. तुला काय वाटतं तुला इंग्लिश जमते? नाही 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 तुझं ते प्रत्येक कुठं आज मी मी केलं का ते तोंड बघून मला किळस येतोय, किळस. भंगार छाप. तू पण नाईन्टी फिंटी मारते का काय गाय? ओय भवाने, तू पण नाईन्टी वगैरे मा ओढतीस की काय? माल टाकतेस का काही तू? सडक्या तोंडाची. वरच्यावर माझी बोलण्याची भाषा बदलायला लागली ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच. याच्यापेक्षा खालच्या पातळीत घुसू देऊच नको मला, बेशरम.
रिकामाच वेळ नाही फक्त तुलाच द्यायला माझ्याकडं, काम पण करावं लागतोय मला. तुझ्यासारखं तेवढंच नाही, याच्या लाईवरती पळ, तिच्या लाईवरती पळ, इकडं धुणं धुवा, तिकडं धुणं धुवा, इकडं याच्यापाशी चार गोष्टी चांगल्या बोलायच्या, पाठीमागडनं त्यालाच नावं ठेवायच्या, नुसता याच्या त्याच्या उचा पात्या उचा पात्या आणि धूत बसायचं दुसऱ्यांचं. तसं नाही जाय माझं कसं आहे, दिसली लाईव्ह चालू कोणाची, जायचं तिथं बोलायचं, हसी मजाक झालं. व्हिडिओ वगैरे असाच. आता दुपारी जेवण वगैरे केलं, आता बसलो होतो बागेमध्ये, बघितला तुझा व्हिडिओ पण आणि तुझ्या त्या बेवडानं टाकलेली कमेंट पण.
ए, चालू दे, मला चढून जाणार.
बेवडा कुठला छपरी बिंडोक, बेंडोक आहेस तू, बिंडोक,
येणार बी भरतो.
रानडुकरा, माकडा, कोणकोणत्या शब्दांना बोलावं तुला? घरात बायकोच्या आरी आणि जगाला भारी. घरात बायको ऐकते का तुझं? आणि मग दुसऱ्याला काय पण बोलत बस. अं, माझ्या सर्व ताई दादांना माझा एक प्रश्न आहे की बाबा माझ्या व्हिडिओत काही घाण दिसतंय का? काही वाईट शब्द बोललेला दिसतंय का? हे बिंडोक लोक काय आहेत माझ्या मागच लागलेत, व्हिडिओ काढा नाहीतर मग कमेंट करा, असंच करतात. एक बेवडा आहे साला छपरी, तो कमेंट करत असतो. आणि एक सडकी राणी, बेशरम राणी, बेशरम राणी, तिचं नावच आजपासून बेशरम राणी, मला त्रास देते त्रास. चला मी जातो आता, कामावर जायचंय मला, नंतर आपण बोलूच. बाय.